अमरावती विमानतळाची जी प्रतीक्षा आहे ती निश्चितपणे लवकर संपणार आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे डी जी सी एची परवानगीसाठी संपूर्णत तयार असलेलं विमानतळ अमरावतीमध्ये तयार झालेलं आहे डी जी सी एची परवानगी आल्याबरोबर डांचं अमरावती ते मुंबई हे विमान निश्चितपणे सुरू होईल अठ्ठ्याहत्तर सीट्स असलेलं विमान त्याला ए टी आर म्हणतात ते अमरावतीकरांच्या सेवेमध्ये उपलब्ध होईल आज मी पूर्ण पाहणी केली आढावा घेतला आणि तंतोतंत सर्व गोष्टी डी जी सी एच्या नियमाप्रमाणे पूर्ण करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता कोणतीही अडचण नाही आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री मार्च किंवा मा एप्रिलमध्ये हे विमान ते निश्चितपणे सुरू करतील त्याचा पाठपुरावा सुरू आहे आणि त्यासाठीच आज सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली